jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरातील कोपरगाव बस आगारात शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास डेपोमध्ये उभे असलेल्या बसला अचानक आग लागली. ही आग इतकी भीषण होती की बस जळून खाक झाली असून डेपोच्या काही भागांचे नुकसान झाले आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण मात्र समजू शकले नाही. दरम्यान घटनास्थळी कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशमन दल पोहोचले असून आग विझवण्याचे काम सुरू आहे. पारनेर तालुक्यातील किन्ही बहिरोबावाडी ग्रामपंचायत अंतर्गत नवबौद्ध वस्तीतील रस्त्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. दलित वस्तीसाठी जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाअंतर्गत नवबौद्ध घटकांचा विकास करणे या योजनामधून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामासाठी नऊ लक्ष रुपये निधी मंजूर झाला असून सदर रस्त्याच्या कामाचा शुभारंभ शुक्रवारी दिनांक सत्तावीस रोजी शेतकरी नेते अनिल देठे व ग्रामस्थांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संपत पवार, रामकृष्ण पवार, शाहीर साहेबराव पवार, यशवंत व्यवहारे, सीताराम देठे, बाळासाहेब शिंदे, किरण पवार, संकेत व्यवहारे, प्रवीण पवार, राजेंद्र पवार, बाजीराव पवार, शरद व्यवहारे, भिकाजी व्यवहारे, मंगेश पवार, मोहन मोढवे आदी उपस्थित होते. जगप्रसिद्ध परिसरातील रांजण खळगे बाग बगीचा, राज्याचे जागृत देवस्थान असलेल्या मळगंगा देवीचे मंदिर परिसर तसेच कुंडावरील स्मशानभूमी परिसर स्वच्छ करीत विविध सामाजिक संस्थांनी केलेल्या वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन अधिक जोमाने होण्यासाठी झाडांभोवती खुरपणी करीत वृक्ष संवर्धन करण्यासाठी चालना देण्याचे काम केले आहे. श्रीरामपूर तालुक्याच्या पूर्व भागातील सुमारे पंधरा खेड्यांची बाजारपेठेचे मुख्य केंद्र असलेल्या टाकळीभानला जोडणाऱ्या टाकळीभान ते कमलापूर रस्त्याची चाळण झाली आहे. त्यामुळे रोज या रस्त्याने प्रवास करणाऱ्या असंख्य प्रवाशांना मणक्याच्या विकाराच्या व्याधी निर्माण झाल्या आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी या प्रश्नाकडे गंभीरतेने पाहून रस्ता दुरुस्तीचे काम तातडीने सुरू करण्याची मागणी होत आहे. टाकळीभान हे परिसरातील खेड्यांचे बाजारपेठेचे केंद्र आहे. पूर्व भागातील गावांसह गोदावरीच्या पैल तीरावरील अनेक गावांचा दैनिक संपर्क याच मार्गावरून होतो. पतंग उडवितेवेळी कटलेला पतंग पकडण्यासाठी पळत असताना दोन मुलांचा विहिरीत पडून मृत्यू झालाय. राहता तालुक्यातील सावळी विहीर खुर्द येथील घटनेला दोन दिवस उलटत नाही तोच अहिल्यानगर तालुक्यातील पोखर्डी शिवारात शुक्रवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. अनिकेत रतन अल्हाट व दिनेश विशाल देठे अशी मयत मुलांची नावे आहेत. पोखर्डी गावाजवळ चंद्रकांत सुंदर देठे यांची शेत असून त्या ठिकाणी त्यांची विहीर आहे. शाळेला सुट्ट्या असल्याने काही मुले शुक्रवारी सायंकाळी देठे यांच्या विहिरीपासून जवळच पतंग उडवीत होते. त्यातील एक पतंग कटल्याने तो पकडण्यासाठी अनिकेत व दिनेश पतंगेच्या दिशेने पळत सुटले व ते दोघेही विहिरीत पडले.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवाभिषेक सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात शिवव्याख्याती श्रद्धा संदीप सातपुते हिच्या शुभ हस्ते शिवाभिषेक सोहळा संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांचे पूजन करण्यात आले. यानंतर दूध अभिषेक करून महाआरती करण्यात आली. यावेळी शिवभक्तांनी जय भवानी जय शिवरायांच्या जय घोषणा करत वातावरण गाजवले. शिवाभिषेक सोहळ्याच्या कार्यक्रम प्रसंगी मराठा महासंघाचे जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण डांगे यांनी बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या योगदानाला अभिमान व्यक्त केला. या कार्यक्रमाचे आयोजन मराठा भूषण चंद्रकांत महाराज लबडे यांनी केले होते. सुपा येथे गुटखा विक्री व वाहतूक करणाऱ्या तीन ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. यामध्ये सहा लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा पथकाने गुरुवारी सुपा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सुगंधित तंबाखू, पान मसाला, गुटखा विक्री व वाहतूक करणाऱ्या तीन ठिकाणी छापे टाकले. या प्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात आठ आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहर व तालुका हद्दीतील अनेक दुचाकी चोरीला जाण्याच्या घटना घडल्या आहेत. या चोरीच्या गाड्या शोधण्यासाठी राहुरी पोलिसांकडून राबवलेल्या विशेष मोहिमेत बेचाळीस विना नंबर प्लेट असलेल्या दुचाकी आढळून आल्या. या दुचाकींवर दंडात्मक कारवाई केली. बऱ्याच दुचाकी चोरांकडून कमी किमतीत विकत घेऊन त्या विना नंबर प्लेट वापरल्या जातात अशी माहिती पोलिसांना मिळाली. यामुळे राहुरीत विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. विना नंबर प्लेट आढळलेल्या वाहनांवर अठरा हजार पाचशे रुपये दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. कामोठे येथून अपहरण करण्यात आलेल्या एका सात वर्षाच्या बालकाची टाकळी भांड येथून सुटका करण्यात आली. अपहरणकर्ते नेवासाकडे जात असताना स्थानिक गुन्हे शाखा व श्रीरामपूर शहर पोलिसांच्या पथकाने त्यांना पकडले व गुरुवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास मोठा खांदा कामोठे येथून सात वर्षीय बालकाचे काही अज्ञात व्यक्तीने अपहरण केले होते. याबाबत बालकाच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हुबेहूब सफरचंदासारखी दिसणारी चिक्कूच्या आकारा एवढी ॲपल बोर ग्राहकांचे लक्ष वेधून घेत आहे. रंगाने हिरवट, चवीला गोड, आवळ्यापेक्षा मोठ्या असणाऱ्या ॲपल बोरांची राहुरी मार्केटला आवक सुरू झाली आहे. शहरात सर्वाधिक चमेली उमरण प्रजातीच्या ॲपल बोरांची चलती आहे. ॲपल बोरांचे सरासरी भाव वीस ते पंचवीस रुपये किलो इतके आहे व सध्या सर्वत्र बोरांचे सीजन सुरू आहे. विद्यापीठाने प्रसारित केलेल्या बोरांच्या विविध जाती तालुक्यासह संपूर्ण राज्यात निदर्शनास येत आहेत. राहुरी शहरामध्ये प्रामुख्याने गोल बोर, Sundari bore, red apple bore, apple bore, चमेली बोर, उमरन बोर व कडाका बोर या जाती प्रामुख्याने निदर्शनास येतात. त्यामध्ये सर्वाधिक मागणी चमेली व उमरन बोराला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.